बंजारा समाजांनी पारंपरिक पद्धतीने साजरी केली होळी सोलापूर होळी हा सण सर्वच समाजात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते बंजारा समाजात तर हा सण महिनाभर साजरा केला जातो सोलापूर जिल्ह्यातील मुळेगाव तांडा येथे बंजारा समाजाने आपले सर्व प्रकारचे मतभेद विसरून होळीचा सण आनंदाने व उत्साहित साजरा करून आजही ही परंपरा कायम राखली आहे दांदी पौर्णिमेपासून गुढीपाडव्यापर्यंत बंजारा समाज होळी साजरी करतो बंजारा समाजात होळीचा सण अगदी दिवाळी सारखाच साजरा होतो लोकगीत हे बंजारा समाजाच्या लोकसंस्कृतीचे खास आकर्षण आहे खरं तर होळीच्या आधी येणाऱ्या दांडी पौर्णिमेपासून त्यांच्या होळीला सुरुवात होते या गीतांना लेंगी गीत असेही म्हटले जाते बंजारा समाजाच्या होळीत पाल गेर फगवा रूण अशा अनेक परंपरा जोपासल्या जातात बंजारा समाजाचा संघर्ष शिक्षणाचे महत्त्व व्यसनमुक्ती किंवा मग वात्रटिका अशा स्वरूपात ही गाणी असतात बंजारा समाजाच्या होळीत पाल गेर फगवा अशा अनेक परंपरा जोपासल्या जातात हा संपूर्ण कार्यक्रम तांडा प्रमुख नायकाच्या घरासमोर साजरा केला जातो होळीसाठी लागणारे लागडे हे उपवर मुलं म्हणजेच गेरिया जमवतात या उपवर मुलांना गेरिया असं म्हटलं जातं गेरिया यांना या कार्यक्रमात विशेष असा मान असतो ज्या मुलांची लग्न यावर्षी होणार आहे तशा मुलांना गेरिया म्हणून निवडले जातात या संपूर्ण दोन दिवसाच्या कार्यक्रमात गेरिया याला मान आणि सन्मान दिले जात गेरिया होळी भुवती प्रदक्षिणा घालून विहिरीवर होळीचा प्रसाद खातात हंडा काढणे होळीची पूजा करणे ही जबाबदारी ही गेरिया यांची असते बंजारा समाजातली महिनाभर साजरी केली जाणारी ही होळी म्हणजे दिवाळीच म्हणावी लागेल हा होळीचा सण दोन दिवस साजरी होत असते पहिल्या दिवशी ज्यांच्या घरी मुलं जन्माला आलेले असतात त्यांच्या घरी पाल मांडणे हा कार्यक्रम होतो तर दुसऱ्या दिवशी पहाटे होळी पेटवली जाते त्याच दिवशी पूर्ण दिवस हंडा काढणे हा कार्यक्रम साजरा होत असतो हा एक वैशिष्ट्यपूर्ण असा बंजारा समाजाचा हा कार्यक्रम असतो ज्यांच्या घरी मुलं जन्माला आलेली असतात त्यांच्या घरासमोर हंडा काढण्यात आलेला असतो हा हंडा काढण्यासाठी पुरुष मंडळी तसेच तरुण वर्ग प्रयत्न करतात परंतु त्या हंड्या भोवती महिलांचा घोळका असतो त्या घोळक्याला तोडून तो हंडा काढायचा असतो हा हंडा काढताना पुरुषांवर महिलांचा काठीचा वर्षाव केला जातो विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड तुळजापूर धाराशिव